सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ शहरातील अग्रण धुळगाव रस्त्यावरील एका बारसमोर राहत्या घरी शानबाई शंकर जाधव, वय वर्षे पंचावन्न, मूळ गाव कोकळे, तालुका कवठेमहांकाळ, सध्या राहणार अग्रण धुळगाव रोड, कवठेमहांकाळ या महिलेचा गळा आवळून खून करण्यात आला होता. या खुनामध्ये या खुनामुळे शहरामध्ये खळबळ. प्रेताचा कुजल्याने वास आल्यानंतर पोलिसांनी घराचा दरवाजा उघडला असता खुनाचा प्रकार उघडकीस आला होता. कवठेमहांकाळ पोलिसांनी खुन्याला शोधण्यासाठी दिवसरात्र एक करून तपासाला गती दिली होती. खुन्याच्या तपासासाठी सर्व तांत्रिक बाजूने तपास सुरू होता. अनेक संशयितांना तपासासाठी ताब्यात घेऊन चौकशी केली होती, तरीही खुन्याचा शोध लागत नव्हता. सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग व कवठेमहांकाळ पोलिसांनी संयुक्त कारवाई करीत गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार या खुनातील आरोपी लक्ष्मीनगर मालगाव येथे असल्याची माहिती मिळाली. त्यावरून किरण आकाराम गडदे, वय वर्षे वीस, राहणार बाज, तालुका जत, जिल्हा सांगली याला ताब्यात घेऊन त्याची चौकशी करण्यात आली असता त्याने तेवीस मार्च रोजी रात्री अनैतिक संबंधाच्या वादातून गळा आवळून खून केल्याचे सांगितले असून त्याला ताब्यात घेण्यात आले आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक ज्योतिराम पाटील, कवठेमहांकाळ पोलीस ठाणे स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पंकज पवार, अनिल ऐनापुरे, अनिल कोळेकर, सागर लवटे, नागेश खरात, अमर नरळे या पथकाने खुन्या सदरच्या खुनाचा तपास केला आहे. कवठेमहांकाळ वार्ता न्यूजसाठी मुख्य संपादक जगन्नाथ सकट.